घराडी येथे वीज वाहिनीचं उद्घाटन. सविस्तर वृत्त. युवा संकल्प मित्र मंडळ आणि ग्रामस्थ मुंबई पुणे घराडी या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वीज वाहक लाईनचं उद्घाटन कार्यक्रम सायंकाळी सात वाजता करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले. सर्व ग्रामस्थ आणि चाकरमानी हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. युवा संकल्प मित्रमंडळ आयोजित अंडरआर्म्स क्रिकेट स्पर्धांचं आयोजनही पंधरा आणि सोळा मार्च रोजी करण्यात आलं होतं. युवा संकल्प मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मुंबई पुणे घराडी या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वीज लाईनचं उद्घाटन करण्यात आलं. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड. घराडी येथे वीज वाहिनीचं उद्घाटन. सविस्तर वृत्त. युवा संकल्प मित्र मंडळ आणि ग्रामस्थ मुंबई पुणे घराडी या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वीज वाहक लाईनचं उद्घाटन कार्यक्रम सायंकाळी सात वाजता करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांचे सत्कार देखील करण्यात आले. सर्व ग्रामस्थ आणि चाकरमानी हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. युवा संकल्प मित्रमंडळ आयोजित अंडरआर्म्स क्रिकेट स्पर्धांचं आयोजनही पंधरा आणि सोळा मार्च रोजी करण्यात आलं होतं. युवा संकल्प मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मुंबई पुणे घराडी या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये वीज लाईनचं उद्घाटन करण्यात आलं.
त्यामध्ये तुम्ही आता कुठली योजना राबवली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी युवा संकल्प मित्रमंडळाचा अध्यक्ष स्वप्नील साळुंके. आम्ही सध्याच का प्रोग्राम नियोजन करतोय की आपल्या गावामध्ये, हा गाव आपला अंधारामध्ये होता, आज त्याच्यामध्ये आम्ही युवा संकल्पाच्या माध्यमातून आम्ही लाईट म्हणजे लाईटचं हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या पूर्ण आमच्या वाडी वाडीवरती आम्ही एकूण चाळीस लाईटचं कनेक्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं गाव हे आज होळीच्या निमित्तानं उजेडामध्ये आलेलं आहे. त्याच करून की आम्ही छोटी मोठी कामं म्हणजे आमच्या सव्वीस मुलांचा एक हा संकल्प आहे युवा संकल्प मित्र मंडळ, तर त्या माध्यमातून आम्ही हा लाईटचा कार्यक्रम ला राबवला आहे. आणि ह्याच्या पुढे अजून सुद्धा अशी छोटी मोठी जी कामं आहे, म्हणजे एक आमचा गणपती विसर्जनाचा घाट आहे, तो आम्ही कार्यक्रम राबवलेला आहे. हनुमान मंदिर आहे आमच्या गावातलं, त्याच्यातली छोटी मोठी कामं आम्ही केलेली आहे. असं आता विकास पातळीच्या ह्याच्यावरती बघायला गेला तर आम्ही आता रस्त्याच्या कार्यक्रमाचे फॉलोअप आहे. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टींचा आम्ही फॉलोअप करून आम्ही ह्या मंडळाच्या माध्यमातून जेवढं कधी शक्य होईल तेवढं आम्ही कार कार्यक्रम आणि काम चालू केलेलं आहे. आणि अशीच छोटी मोठी कामं म्हणजे एक आमच्याकडे गावामध्ये आमच्या गणपती विसर्जनाचा एक घाट होता.
या अगोदर अ, तुमच्याकडून
तो कधी म्हणजे लहानाचा मोठा मी या घराडीमध्येच झालो, तर तो कधी ह्या वेळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा कुठल्याही माध्यमातून झाला नव्हता. तो आज आम्ही युवा संकल्प मित्र मंडळाच्या माध्यमातून केलेला आहे. त्यामुळे तो तिथे तो आम्ही पहिला पहिला मेन म्हणजे ते काम आम्ही हाती घेतलं आहे. आता दुसरं काम म्हणजे आम्ही आमचे हनुमान मंदिर आहे तिथे एक एक स्लायडिंगचं काम घेतलं आहे, ते आम्ही पूर्ण केलं आहे. आता छोटे मोठे उपक्रम म्हणजे आता आम्हाला शालेय विद्यार्थ्यांसाठी आता उपक्रम राबवायचा आहे. सौर ऊर्जेवरच्या लाईटचा अजून एक उपक्रम करायचा आहे. असे बरेचसे छोटे मोठे कामं आहेत, ते आम्ही आमच्या मंडळातच राबवायला चालू करतो.
अ, मंडळामध्ये तुमचे किती सभासद आणि कशा प्रकारे लोकवर्गणी काढली जाते?
आमच्याकडे एक सव्वीस सभासद आहेत. आता दर महिन्याला आम्ही दोनशे रुपये प्रमाणे वर्गणी जमा करतो. आणि ह्या वर्षाला आमच्या युवा संकल्प मित्र मंडळाला दोनच वर्ष झालेले आहेत. आता दोन वर्ष दोन वर्षाची आमची वाटचाल आहे आणि दोन वर्षामध्ये आम्ही छोटी मोठी प्रमाणे अशी सात आठ कामं केलेली आहेत.
त्याचा काय अ, फायदा झाला ग्रामस्थांना?
म्हणजे आमच्या गावामध्ये लहान मुलं, वयोवृद्ध माणसांना किंवा आपले गणपती बोला, होळी असे सणासुद्धाला गावातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी खूप अडथळे यायचे. संध्या काळोखातून फिरायचे. इव्हन आमच्या गावात होळीच्या सणाला पालखी फिरते, त्यासाठी आम्हाला मग बत्ती, गॅस बत्ती याचा उपयोग करायला लागायचा. तर त्या ह्या सगळ्या गोष्टी सोयीच्या आम्ही मा साठी आम्ही आता स्ट्रीट लाईट बसवलेलं आहे. त्याच्यावरून आमच्या मुलांना आता सणासुदीला आम्हाला ह्या गोष्टींची पालखी फिरण्यासाठी किंवा गॅस बत्ती ह्या गोष्टींच्या गरज आता आमची भागलेली आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही आता थर्टी सिक्स स्ट्रीट लाईट लावल्या. त्यामुळे आमच्या गावात आता पूर्ण विदाऊट टॉर्चचे आपण मान मुलं किंवा वयोवृद्ध माणसं फिरू शकतो आणि असा उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे.
आपण राबवत आहात.
अ, माझं नाव संतोष आहे. मी युवा संकल्प मित्र मंडळाचं उपाध्यक्ष आहे. आम्ही आमच्या गावामध्ये अ, युवा मंडळ संकल्पाला दोन वर्ष कंप्लीट झालेले आहे. या दोन वर्षामध्ये आम्ही कमसे कम चार ते पाच उपक्रम उपक्रम राबवलेले आहेत. त्या उपक्रमामध्ये आम्ही पहिला उपक्रम केला तो म्हणजे आमच्या गणपती विसर्जन जो आहे तलाव या घाट, त्याच्यामध्ये आम्हाला गणपती विसर्जन करायला भरपूर काय प्रॉब्लेम होत होते, जेणेकरून की तो कसा डबका होता, डबक्यामध्ये आम्ही गणपती विसर्जन करत होतो. त्यामुळे ते गणपती अ, घरोघरी वाढले किंवा ती माती जास्त जमा झाल्यामुळे गणपती विसर्जन करायला अडचण होत होती. ते युवा संकल्प मित्रमंडळाने त्यांचं नियोजन केलं की बाबा एक कार्य आहे, हे कार्य आपण कंप्लीट करूया. त्याला अंदाजे खर्च आम्हाला एक ते दीड लाखापर्यंत गेला मेंटेनन्स सहित. ते आम्ही अ, एकत्र मिळून सगळ्या युवा मंडळाने केलं. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या गावातल्या ग्रामस्थांनी खूप काही सपोर्ट केलाय. त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही हे केलंय. फक्त आम्ही एक स्रोत आहोत की ही संकल्पना आम्ही राबवतोय आणि आमच्या गावाचा विकास करतोय. पण ह्याच्यासाठी आम्हाला जे मोलाचं सहकार्य आहे तो आमच्या घराडी ग्रामस्थांचा आहे की जेणेकरून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलंय.
दुसरं इम्पॉर्टंट काम म्हणजे आमच्या गावामध्ये जो अ, हनुमान मंदिर आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मंदिर छान खूप बांधलेलं आहे, पण थोडं काही काम बाकी होतं, फॅन लावायचं किंवा विंडो साईड स्लाईड लावायच्या, की जेणेकरून कचरा कचरा आतमध्ये गेला नाही पाहिजे, साफसफाईला प्रॉब्लेम झाला ते केलं. आणि एकदम महत्त्वाचं कार्य जो केला आहे, आता जो आपण जिथं आ, उपस्थित आता आता कार्यक्रम करत आहोत आम्ही, तो कार्यक्रम इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे स्टील लाईट लावण्याबाबत, म्हणजे अ, वीज लाईट अ, उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून की घराडी ग्रामस्थामध्ये कधी कुठे बाहेर जायचं असेल किंवा कुठला गा- उपक्रम आपल्या गावात राबवत असो किंवा की आपल्याकडे शिमगा आहे, गणपती आहे, जेणेकरून आपण बाहेर पडत असेल तर आपल्याला कोणतीही अडचण नाही झाली पाहिजे की आपण हे उपक्रम राबवतोय, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. घरातून बाहेर पडला किंवा रस्त्यातून जात असताना भरपूर काय अडचणी येतात किंवा काळोख असल्यामुळे जाऊ पण शकत नाही, तर हे आम्ही उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवलेला आहे की जेणेकरून आमच्या गावामध्ये अ, घरोघरी जसे लाईट लावलेली आहे तसे रस्तोरस्ते लाईट लावून आमचा उज- गाव जेव्हा उजेडत कसा येईल किंवा तालुक्यामध्ये आमच्या गावाचं नाव कसं रोशन होईल ह्याच्यावर आम्ही विचार करून आम्ही सगळे युवा पिढी आणि आमचे सर्व ग्रामस्थ या सगळ्यांच्या मोलाचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे आम्ही हा कार्य एवढं म- मोठ्या प्रमाणात पार पाडलेला आहे.
यांच्यामार्फत कोणकोणते उपक्रम या ठिकाणी गावासाठी राबवले जातात?
युवा संकल्प मित्र मंडळाच्या वतीने अ, गावठणवाडी अ, मधील हे मंडळ आहे. अतिशय चांगलं काम या ठिकाणी अ, ही तरुण मंडळी करतात. त्यांच्यामार्फत आत्ता लेटेस्ट म्हणजे आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी अ, ह्या अ, काही ज्या अ, म्हणजे संपूर्ण अ, गावठणवाडी त्यांनी जवळजवळ तेवीस वॅटच्या एकोणचाळीस लाईट्स ह्या अ, संपूर्ण वाडीमध्ये लावलेल्या आहेत आणि संपूर्ण वाडी ही उजळून टाकलेली आहे. त्यामुळे त्यांचं काम हे आत्ताच्या घडीपुरतं तरी निश्चितच अ, कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर अ, काही वेळास म्हणजे अ, तरुणांना संधी देण्यासाठी अ, क्रिकेटच्या मॅचेस किंवा कबड्डी आणि इतर काही सामाजिक अ, उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी युवा संकल्प मित्र मंडळाच्या वतीने अ, घेतले जातात. त्यामुळे ते निश्चितच कौतुकास पात्र आहेत.
काय राबवणार आहे?
अ, सर्वप्रथम तर तुमचे खूप खूप धन्यवाद. मी सांगेन की अ, आत्ताच्या कंडिशनला जो युवा संकल्प मित्रमंडळ आयोजित खूप सारे कार्यक्रम आपण करतोय. येत्या दोन हजार पंचवीस मध्ये एक जूनला आम्ही लहान मुलांसाठी म्हणजे प्राथमिक जे अ, वर्ग आहे एक ते आठवी ह्यांच्यासाठी आपण वह्या पुस्तकं वाटप, त्यांचा पूर्ण किट आपण वाटप करणार आहोत. सोबतच गणपतीमध्ये आपण रक्तदान शिबिर देखील आयोजित केलेलं आहे आणि गणपतीमध्ये गणपती सजावट कार्यक्रम असतो, जो प्रत्येक घराघरामध्ये गणपती असतो, पण आतापर्यंत आमच्या जो गावी असा कोणताही उपक्रम झालेला नाही की गणपती सजावट कार्यक्रम झाला नाही. तर आमच्या युवा संकल्प मित्र मंडळाच्या वतीने दोन हजार पंचवीसला हे तीन मुख्य कार्यक्रम आम्ही आयोजित केले आहेत. सोबतच येत्या शिमगे नेक्स्ट शिमग्यामध्ये आमचं स्पेशली महिलांसाठी अं, तिला जे बोलतात ना, ती काय ते बोलतात, हा
Home minister.
हातभार लावत आहेत. हे काम फक्त युवा संकल्प करतोय असं नाही आहे. प्रत्येक ग्रामस्थ, ग्रामस्थांमधील सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, इथले इत्तमभूत कार्यकर्ते असतील किंवा इथला नॉर्मल व्यक्ती शेतकरी असेल, त्याचा देखील खारीचा वाटा या कार्यक्रमासाठी लागलेला आहे. सोबतच मुंबई असेल, पुणे असेल, प्रत्येकाने इथे खारीचा वाटा दिल्यामुळे हे जे काही कार्यक्रम आम्ही करतोय हे फक्त युवा संकल्प एक म्हणतात ना मोरका झाला, पण त्यासोबत ही पूर्ण ही जी काही आम्ही कामं करतोय हे सर्व ग्रामस्थांनी मिळून केलेली कामं आहेत. तर ग्रामस्थांचे देखील खूप खूप धन्यवाद, कारण की ते आम्हाला प्रत्येक कामाला आम्हाला हातभार लावतात. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मित्रमंडळ युवा संकल्प म्हणजे काय, त्यांनी पुढच्या वर्षी काय करायचं, थोडक्यात संकल्पना संकल्पना हे पुढच्या वर्षी आपण नियोजन काय करणार याची संकल्पना हे आदल्या वर्षी करतात. आता याच वर्षी त्यांनी स्ट्रीट लाईटचं एक मोठं सहकार्य केलेलं आहे गावासाठी. गाव अं, आता माझ्या लग्नाला अकरा वर्ष झाली, पण अकरा वर्षात अकरा वर्षामध्ये गावामध्ये लाईट हा विषय नव्हता. म्हणजे टॉर्चवरती सगळेजण गावचा प्रवास करायचे असं. पण ह्या युवा संकल्प मित्रमंडळाने खरंच म्हणजे गावाने याला सहकार्य केलेलं आहे. छोट्या छोटी लोक पुणे ग्रामस अं, पुणे मंडळ यांनी सगळ्यांनी सहकार्य करून या गावच्या प्रगतीला हातभार लावलेला आहे. आणि असं सहकार्य जिथं प्रगती आहे तिथे गाव असणारच आहे आणि तिथे आम्ही नक्कीच असणार आहोत.